आज माऊलीचा रिंगण फिरणार आणि रिंगणानंतर आपण बा- बाजार फिरायला जाणार आहोत. तर चला, व्हिडिओ काढतोय, फलाहार चालू आहे, बोल.
पलार नको आम्हाला, आमची ग्रुपचा
हं, आता ही व्हिडिओ जाईल आला.
आमचा काही ग्रुपमध्ये.
मग सगळी दिसशीव. अरे पण व्हिडिओ काढली डायरेक्ट. मग ही आता डायरेक्ट युट्यूबला जाईल. राहा आता, राहा ग्रुपचा, राहा ग्रुपचा. बोला रामकृष्ण हरी.
माऊली ये चल, माऊली झाली चल.
काय तर माऊली, आम्ही निघालोच बाजाराला.
निघाला बाजाराला.
चला, आपल्या सोबत आहे चेतन महाराज आणि लखन महाराज.
चला, माऊलीला भेटून झालेलं आहे बाजार. आता बाजार माऊलींना भेटून झालं, आता बाजार आम्ही शॉपिंग करण्यासाठी जाणार आहोत, म्हणजे महाप्रसाद घेण्यासाठी.
शॉपिंग करण्यासाठी जाणार.
ब- बघू आता आपण पुढं. या महाप्रसाद घेऊया.
काय काय
व्हिडिओ शॉर्ट.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण.
नमस्कार मंडळी, चला आळंदीचा बाजार फिरूया.
राहणार रायगाव, रायगाव, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा. बोले, राहणार रायगाव यांनी आळंदी पोलीस स्टेशन येथे संपर्क साधावा किंवा जवळील पोलीस मदत केंद्राशी.
हो बर. हा. याला काय? हा, समोर कुठं आहेस? चला चला चला. आहे ना.
ज्ञानोबा माऊली तुकाराम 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 ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम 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 ज्ञानोबा माऊली तुकाराम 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 ज्ञानोबा माऊली तुकाराम.
कळतंय काय पसंत?
काय नाही काय
काय काय माझ्या काही ऐकत काय?
तो नाही कल देव कल. ज्ञानोबा ज्ञानोबा माऊली तुकाराम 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 ज्ञानोबा माऊली तुकाराम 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 ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम.
पायरी बघ तुला
तो राम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम.
अरे दिंडीच्याच मागे येऊ काय? नाही.
फुलं बघा.
कार्तिकी वारीनिमित्त आलेले सर्व भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत. भाविकांनी चोरांपासून सावध राहावे. आपल्या महत्वाची वस्तू किंवा दागदागिने व्यवस्थित सांभाळून ठेवावे. संशयित वस्तू किंवा व्यक्ती आढळून आल्यास त्वरित.
तो देखावा तिथं शोपीसचा देखावा केलेला यो रेल्वेला आपण आता काय करू माहितीये? नाश्ता करू. बरी बात आमच्या.
जा जा, एक साईडला जा, एक साईडला जा. असती असती
सीताबाई सोनवणे, सीताबाई सोनवणे ताबडतोब पोलीस मदत केंद्र गुंजलेवाडी या ठिकाणी उपस्थित त्यांच्या नातेवाईकांची वाट पाहत आहे. सीताबाई सोनवणे.
काढते व्हिडिओ काढतोय ना, मग फोटो काढतोय त्यांचे. बघा इकडं. थांबा.
इकडे बघ, इकडे बघ, दिसतंय. ज्ञानोबा माऊलींचा रथ. हॅलो दिलादा, ब्लॉक मध्ये ब्लॉक मध्ये.
राधे राधे जय श्याम सुंदरा, राधे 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 जय श्याम सुंदरा, राधे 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 जय श्याम सुंदरा. नाना परिश्रम दावी ते परिणरायची हरी. भात कालवणी दिलावे घरतारी. राधे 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 जय श्याम सुंदरा, राधे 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 जय श्याम सुंदरा, राधे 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 जय श्याम सुंदरा. घेऊन हरिला स्वर्गात मंदिरी, हृदयी मंदकी पौडविला हरी.
रामकृष्ण हरी माऊली, माझ्या ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आजचा आपल्या आळंदीचा दुसरा दिवस, पण आज आपल्याला या पुण्यनगरीला निरोप द्यायला लागेल, का की आपल्याला आज घरी निघायचं आहे. तर चला पाहूया जाताना काय होतं. माऊलीच्या नगरीत दोन दिवस कसे निघून गेले पताच नाही लागले, का की आपली माऊली थोर आहे. म्हणून आपण ह- रामकृष्ण हरी म्हणावा आणि हरिपाठाचा संगी राहावा. ते अशाच ब्लॉगसाठी मला फॉलो करायला विसरू नका.
कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण नारायण श्री कृष्ण गोविंद हरे नारायण वासुदेवा नाथ नारायण चे तर घेता नाम घ्या श्री हरीचे, सदावन होता प्रयत्न करी अन्न हे पूर्ण ब्रह्म चरण वेण गण रघुवीर समर्थ. सुखी भव, सुखी भव, सुखी असो. हा? नाही. चरण हरी चरण. रामकृष्ण हरी माऊली. पुढच्या वर्षी.